सांगली येथील विजयनगरजवळील राजश्री शाहूनगरमध्ये पत्र्याच्या शेडमध्ये झोपलेल्या पत्नीच्या डोक्यात पतीनं बांबूने वार करत निर्घृण खून केला. शीलवंती पिंटू पाटील वय 30 असे मृत पत्नीचे नाव आहे. खुनानंतर पती पिंटू तुकाराम पाटील वय 36, मूळ राहणार हुलजंती, तालुका मंगळवेढा, सोलापूर हा दोन लहान मुलांना घेऊन पसार झाला होता. एलसीबीच्या पथकाने त्याला अंत्रोळी, जिल्हा सोलापूर येथून अटक केली. चारित्र्याच्या संशयातून हा खून केल्याची कबुली पाटील याने पोलिसांना दिली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पिंटू पाटील हा मूळचा मंगळवेढा तालुक्यातील हुलजंती गावचा रहिवासी आहे. काही वर्षापासून तो सांगलीत राहतो. गबंड्याच्या हाताखाली आणि मजुरीची कामे तो करतो. मूळच्या नंदूर, जिल्हा सोलापूर येथील परंतु सांगली हनुमान नगरमध्ये स्थायिक असलेल्या शीलवंती यांच्याशी पिंटू यांचे काही वर्षापूर्वी लग्न झाले होते. दोघांना दोन मुले आहेत. सध्या विजयनगर जवळील राजश्री शाहूनगर येथे रत्नदीप कारंडे यांच्या बंगल्याचे काम चालू होते. तेथे देखरेखीसाठी असलेल्या शेडमध्ये पिंटू पाटील व शीलवंती दोन मुलांसह राहत होती. शीलवंती ही बांधकामाच्या ठिकाणी पाणी मारायचे काम करत होती, तर पिंटू हा मजुरीवर कामास जात होता. काही दिवसापासून पिंटू आणि शीलवंती यांच्यात किरकोळ कारणावरून सतत वाद होता. या वादास कंटाळून शीलवंती 13 जून रोजी घर सोडून निघून गेली होती. पिंटूने संजयनगर पोलीस ठाण्यात ती बेपत्ता झाल्याची फिर्याद दिली होती. शीलवंती ही पुण्याजवळ बहिणीकडे गेली होती. शनिवारी ती पतीकडे परत आली होती. त्यानंतर ही दोघांमध्ये पुन्हा वादावादी सुरू होती. शीलवंती परत आल्याचे संजयनगर पोलिसांना सांगितले नव्हते. तर दिनांक 26 रोजी पहाटेच्या सुमारास पिंटूने बांबूने शीलवंतीच्या डोक्यात वार करून तिचा खून केला. यानंतर दोन्ही मुलांना घेऊन शेडला बाहेरून कडी लावून तो पसार झाला. पिंटूने पलायन केल्यानंतर सांगोल्यातील ओळखीच्या व्यक्तीला हा प्रकार सांगितला. त्या व्यक्तीने संजयनगर पोलिसांना कळवले. त्यानंतर संजयनगर पोलिसांनी बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी त्याचा शोध घेतला. शेडची कडी काढल्यानंतर आतमध्ये शीलवंती पाटील ही मृतावस्थेत पडल्याचे आढळले. परिसरातील नागरिकांना माहिती समजताच त्यांनी गर्दी केली होती. दरम्यान पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपाधीक्षक विमला यम, संजयनगरचे पोलीस निरीक्षक सूरज बिजली आणि पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तपासाच्या सूचना दिल्या. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, नाना कांबळे यांच्यासह पथकाने मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात नेला. सायंकाळी उशिरापर्यंत घटनेची नोंद पोलीस ठाण्यात करण्यात आली.